नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. नाफेड NCCF यांच्याकडून कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मोठी लूट. शेतकऱ्यांची थेट नरेंद्र मोदी पंतप्रधान यांच्याकडे उच्चस्तरीय चौकशीची मागणी. केळी दरात पंधरवाड्यात टनाला 2000 रुपयांची वाढ. केळी उत्पादक शेतकऱ्यांचा फायदा. कांदा 100 ते 3200 रुपये. राज्यातील विविध बाजार समितीमध्ये शुक्रवारी कांदा किमान दर 100 रुपये ते कमाल दर 3200 रुपये प्रति क्विंटल. लातूरात 22,000 क्विंटल सोयाबीनची आवक. एकीकडे दर वाढायचे नाव घेत नसतानाही कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर येथे 22,000 क्विंटलची आवक. नगरला टोमॅटो, गोबी, काकडीची मोठी आवक. दररोज 2300 क्विंटल आवक. वांग्याला चांगली मागणी. राज्याचा सहकार धोरणात होणार बदल. सहकार आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. पहिल्या टप्प्यातील हापूस फेब्रुवारी अखेर बाजारात येणार. रत्नागिरी थंडीला सुरुवात. मोहोर वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड.